हॅलो फ्रेंड्स, Avishri रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत कारल्याची भरलीकरली. तर इथे मी चार छोटे छोटे कारले घेतलेले आहेत आणि त्याला मधून कट करून त्याच्या बिया ज्या आहेत त्या सर्व काढून घेतलेल्या आहेत. कारल्याची साल जरा जाड असल्यामुळे आपल्याला जे गरम पाण्यामध्ये आपण एकदा ती उकळून घेणार आहोत आणि उकळून झाल्यानंतर ती आपल्याकडे आपण ठेवणार आहोत. पाण्यामध्ये मी मीठ टाकलं आहे, याला मी एक दहा मिनटं उकळून घेणार आहे आणि तोपर्यंत आपण इथे मसाला रेडी करूया. तर इथे मी शेंगदाणे घेतलेत भाजून, शेंगदाण्याचं कूट करायचं आहे. इकडे आपण खोबरं घेतलेलं आहे भाजून. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही मसाला किती घ्यायचा तो घेऊ शकता. तर इथे मी शेंगदाणे चार टेबलस्पून घेतलेले आहेत, त्याचं कूट करून घेतलं आहे. शेंगदाण्याचं कूट करायचं आहे, अजून कूट केलेलं नाही आहे. इथे भाजलेलं खोबरं आहे आणि इथे मी मसाला घेतलेला आहे, लाल तिखट घेतला आहे, काळा मसाला घेतलेला आहे आणि गरम मसाला. आणि इथे मी जवसाची चटणी घेतलेली आहे. माझ्याकडे तिळाची चटणी नसल्यामुळे तीळ नसल्यामुळे मी आता जवसची चटणी घेतलेली आहे. लसूण पाकळ्या घेतल्यात आठ ते दहा, मीठ घेतलं आहे स्वादानुसार. इथे आपण मिक्सरला आपण लसूण खोबरं वगैरे वाटून घेऊया. धनेपूड पण मी घेतलेली आहे. तर आता हे शेंगदाणे वाटून झालेले आहेत आणि आता आपण मसाला जो आहे तो सर्व एकत्र करून घेऊया. हळद, मीठ, लाल तिखट, धनेपूड घेतलेली आहे, गरम मसाला घेतलेला आहे, जवसची चटणी मी घेतलेली होती थोडी, ती पण याच्यामध्ये मी पूर्ण मिक्स करून घेतली आहे. आणि इथे मी चिरलेला गूळ आहे, खिसून घेतलेला आहे तो तो मी आता याच्यात मिक्स करणार आहे. भरल्या कारल्यामध्ये गूळ हा खूप छान लागतो. कारली कडू असल्यामुळे थोडंसं प्रमाण आपल्याला आंबट याचं घालायचं आहे, त्याच्यासाठी मी ड्राय मँगो पावडर घेतलेली आहे आणि थोडंसं गोडसर म्हणून गूळ टाकलेला आहे. तर हे सर्व आपल्याला या मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहे सर्व. आता आपण कारलं तिकडे दहा मिनटं उकळून घेतलेलं आहे, ती आपण कारली सर्व घेऊया भरण्यासाठी. इथे मी ते लावून ठेवते.
त्याला ऑलरेडी आपण नमक लावलेलं होतं, न मिठाच्या पाण्यातच आपण ती उकळलेली आहे, त्याच्यामुळे मीठ आपण या मसाल्यामध्ये पण घेतलेलं आहे, पण ते थोड्या प्रमाणात. इथे तुम्ही बघू शकता मी चारही कारली आता ती भरून घेतलीत व्यवस्थित मसाला. आणि इथे कढई तापत ठेवलेली आहे, तेल टाकलं आहे मी एक पळीभर, मोठा चमचा जो असतो तो, आणि मंद आचेवर ठेवलेला आहे. तेल आपलं तापत आलेलं आहे, तर आपण ही जी भरलेली कारली आहे ती आपण आता शॅलो फ्राय करून घ्यायची आहेत. कारल्याची साल जाड असल्यामुळे आपल्याला ती आधी थोडी उकळून घ्यावी लागतात, जेणेकरून हे लवकर शिजलं जाईल. तुम्ही कारली हवी तर चाळणीमध्ये ठेवून पण वाफ काढून घेऊ शकता किंवा डायरेक्ट पाण्यामध्ये पण ती उकळून घेऊ शकता. अशी वाफेवर पण ती कारली शिजतात, पण लवकर शि आपल्याला जास्त शिजवायचं नसेल इथे मसाल्याबरोबर तर आपण आधी ती वाफ काढून घ्यायची आहे कारल्याला. ड्राय मँगो पावडर मी वापरलेली आहे, आमचूर पावडर जी आहे ती, ज्याच्यामुळे आपल्याला थोडासा आंबटपणा येतो कारल्याला, आणि गूळ वापरलेला आहे. हा जो मसाला आपण भरतो त्याच्यामध्ये तुम्ही तिळाचंसुद्धा तिळाचंसुद्धा कूट करून घेऊ शकता. तीळ पण छान लागतात या रेसिपीमध्ये. तीळ माझ्याकडे नसल्यामुळे मी जवसाची चटणी त्यात वापरलेली आहे. तर इथे आपण थोडा वेळ वाफ देऊन तुम्ही बघू शकता ती खूप छान प्रकारे भाजली गेलेली आहेत कारली. एकसारखी हलवायची आहे ती, थोडी थोडी कुठल्या साईडला भाजली नसेल त्या साईडला आपल्याला ती भाजायची आहे. इथे आपली रेसिपी पूर्ण झालेली आहे. ही तुम्ही कारली तुमची चपातीबरोबर खाऊ शकता, भाकरीबरोबर खाऊ शकता, खूप छान लागतात भरलेली कारली. तुम्ही जरूर ट्राय करा आणि तुम्हाला जर रेसिपी माझी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा माझं चॅनल. खूप छान लागतात ही कारली. इवन ती आपण एक एक दोन दिवस फ्रीजमध्ये सुद्धा ठेवू शकतो, कारण आपण याच्यात जास्त कांदा वगैरे काही टाकलेला नाही आहे. हा राहिलेला मसाला मी आता पूर्ण भाजून झाल्यानंतर त्यात टाकते, कारण याच्यात नाहीतरी फक्त शेंगदाणे, लसूण वगैरे असंच आहे, तर हा मसालासुद्धा त्या कारल्यांबरोबर भाजला जातो आणि तो पण छान लागतो. तुम्ही जरूर ट्राय करा आणि कमेंट करा मला कशी झाली होती तुमची भरलेली कारली ती. Thank you thank you for watching my video.
अशाच नवनवीन रेसिपी मी अपलोड करेन. तुम्ही प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा माझं चॅनल. Thank you. इथे आपण आता वाफेस वाफेवर ठेवून देऊया. गॅस मी बंद केलेला आहे. Thank you. Thank you for watching.